नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर लोकसभा मतदारसंघ. तर मंडळी, अहमदनगर अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघामध्ये आज आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या विभागात किती टक्के मतदान झालं आणि कोण विजयाच्या जवळ जाणार आहे ते. अहिल्यानगर अहमदनगर लोकसभा मतदारसंघात राहुरी, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत जामखेड, शेवगाव आणि अहमदनगर शहर असे विधानसभेचे 6 विभाग पडतात. तर या 6 विभागांमध्ये कुणाची ताकद जास्त आहे, कोण किती वर्चस्व ठेवून आहे किंवा कुणाचं कशा पद्धतीनं संघटन या मतदारसंघामध्ये आहे ते बघण्याचा प्रयत्न करूयात. तर सगळ्यात सुरुवातीला 2019मध्ये जे मतदान झालेलं होतं ते 64.79% मतदान 2019ला झालेलं होतं. तर 2024ला 53% मतदान झाल्याची नोंद आहे. तर मंडळी, आणखी एक महत्त्वाची टीप किंवा माहिती तुम्हाला सांगायची आहे. ही जी आकडेवारी आम्ही तुम्हाला सांगतो आहोत ही मतदान झाल्यानंतर 6 वाजेपर्यंत आलेली आकडेवारी आहे. निश्चितच आज ज्यावेळेस मतदान पार पडलेलं आहे आणि त्यानंतर आकडेवारीमध्ये ही सुधारणा होत असते, यामध्ये आकडेवारीमध्ये सुधारणा निश्चितच झालेली असणार आहे, वाढीव आकडेवारी देखील आलेली असणार आहे. परंतु ती वाढीव आकडेवारी 1, 2, 3, 4 अशा पर्सेंटमध्ये वाढते, फार फार तर जास्त वाढत नाही. पण तरी देखील 53% 2024चं मतदान हे झाल्याचं सांगितलं जात आहे. यामध्ये आकडेवारीमध्ये थोडाफार फरक हा पडू शकतो. तर मंडळी, अहमदनगर लोकसभा मतदारसंघात, अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघामध्ये राहुरी, पारनेर, श्रीगोंदा हे जे 3 विधानसभाचे क्षेत्र आहेत, या 3 विधानसभा क्षेत्रामध्ये जे काही प्रभाव आहेत नेत्यांचे, ते प्रभाव अत्यंत महत्त्वाचे आहेत. आता अहमदनगर लोकसभा मतदारसंघात सरळ लढत ही दोन मतदारांमध्ये, माफ करा, दोन उमेदवारांमध्ये झाल्याचं सांगितलं जातं. त्यामध्ये सुजय विखे आणि निलेश लंके हे दोन उमेदवार आहेत आणि यांच्यात सरळ लढत झाल्याचं सांगितलं बोललं जातं. तर निलेश लंके आणि सुजय विखे यांच्यात ही लढत झाल्याचं सांगितलं जातं आणि या लढतीमध्ये कोण कुणावरती भारी पडेल किंवा आणखी एक सर्वे आपल्याकडे आलेला आहे, opinion poll conducted by Prashant Kishor अशा पद्धतीचा एक openiunpol आपल्याकडे आलेला आहे. त्या ओपिनियन पोलमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे, कोण विजयाच्या जवळ जाऊ शकेल, कुणाला किती टक्के मतदान मिळू शकेल, किती लाख मतदान मिळू शकेल, असा देखील एक openiunpol आपल्यासमोर आहे. प्रशांत किशोर यांच्याकडनं हा openiunpol conduct करण्यात आलेला आहे असं सांगितलं जात आहे. त्याचबरोबर या ओपिनियन पोलमध्ये नंदुरबार, जळगाव, रावेर, औरंगाबाद, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी, बीड असे देखील काही पोल देण्यात आलेले आहे. तर अहमदनगरचा आपण विचार केला तर राहुरी हा जो मतदारसंघ आहे विधानसभेचा, हा राहुरी मतदारसंघ अत्यंत महत्त्वाचा आहे सुजय विखेंसाठी, कारण राहुरी हे सुजय विखे यांचं होम ग्राउंड असल्याचं बोललं जातं, होम पिच आहे त्यांचं हे, आणि त्यामुळे येथील संस्थात्मक राजकारण किंवा येथील कारखानदारी ही अत्यंत महत्त्वाची आहे लोकसभा मतदानाच्या हिशोबाने. तर राहुरी हा विखेंसाठी अनुकूल असलेला मतदारसंघ आहे, त्यांचं होम पिच आहे, होम ग्राउंड आहे. परंतु याच राहुरीमध्ये विखेंच्या विरोधात देखील काही नेते मंडळी आहेत, पुढारी मंडळी आहेत, मग ते काँग्रेसमध्ये आहेत, शिवाय राष्ट्रवादीचे आहेत. आणि हे जे विरोधातले पुढारी किंवा विरोधातले कारखानदार किंवा विरोधातले संस्था चालक यांच्याकडनं विखेंना बळकटी तर मिळणार नाही, परंतु निलेश लंके यांना सुजय विखे यांच्या विरोधकांकडनं बळकटी निश्चितच मिळू शकते. तर राहुरीमध्ये सुजय विखे यांचं सध्या जरी पारडं आपल्याला जड दिसत असलं तरी निकालामध्ये काय परिणाम घोषित होतात यावरती सगळं डिपेंड असणार आहे. तरी सुजय विखेंसाठी राहुरी हा अनुकूल मतदारसंघ मानला जातो. तर पुढचा मतदारसंघ आहे पारनेर विधानसभा मतदारसंघ. पारनेरमध्ये 46.60% मतदान झालेलं आहे आणि राहुरीमध्ये 56.20% मतदान झालेलं आहे. तर पारनेर या विधानसभा मतदारसंघामध्ये जर कुणाचं वर्चस्व असेल तर ते निलेश लंके यांचं वर्चस्व आहे, कारण निलेश लंके यांचा हा होम ग्राउंड आहे. निलेश लंके पारनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत, म्हणजे आता त्यांनी राजीनामा दिला आहे आणि ते लोकसभा लढतात. तर पारनेर हा निलेश लंकेंसाठी अनुकूल मतदारसंघ आहे. त्याचबरोबर पारनेरच्या लागूनच पुणे जिल्ह्याच्या सीमा लागतात, त्यामुळे पुण्याचं जे काही पॉलिटिकल नेटवर्क आहे त्यामध्ये देखील निलेश लंके हे चांगले मिसळलेले आहेत, मिळालेले आहेत. आणि त्याचबरोबर येथील जे काही समर्थक आहेत निलेश लंके यांचे, त्यांच्यामुळे निलेश लंके हे पारनेरमध्ये थोडेसे उजवे ठरू शकतात. पारनेर हे निलेश लंकेंसाठीचा अनुकूल मतदारसंघ असल्याचं बोललं जातं. तर मंडळी, जसा राहुरी हा लंकेंसाठी अनुकूल मतदारसंघ आहे, तसाच पारनेर हा देखील निलेश लंके यांच्यासाठीचा अनुकूल मतदारसंघ मानला जातो. तर आता फाईट श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, शेवगाव आणि शहर यामध्ये मोठ्या प्रमाणात बघायला मिळेल. तर श्रीगोंदा या मतदारसंघाचा विचार जर आपण केला तर श्रीगोंदा या मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे तसेच मुंडे फॅमिलीचं खूप चांगलं वर्चस्व आहे. तर श्रीगोंद्यामध्ये 2024ला 51.24% इतकं मतदान नोंदवण्यात आलेलं आहे आणि या मतदानामध्ये पंकजा मुंडे यांनी सुजय विखे यांच्यासाठी केलेली सभा किंवा त्यांच्यासाठी केलेली भाषणं ही देखील अत्यंत महत्त्वाची ठरतात. ऐन मतदानाच्या शेवटच्या टप्प्यात पंकजा मुंडे यांनी मी अडचणीत असले तरी माझ्या भावासाठी मी लागून असलेल्या अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचार करणार आहे, त्यामुळे तुम्ही सुजय विखे यांना निवडून द्यावं असं भावनिक आवाहन पंकजा मुंडे यांनी केलेलं होतं. तर श्रीगोंदा या मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे यांचं वर्चस्व आहे आणि या ठिकाणी बहुतांश जातीय समीकरणांचा जर आपण विचार केला तर OBC मतदार बांधव हे प्रचंड मोठ्या प्रमाणात आहेत. त्याचबरोबर मराठा समाजातील देखील मतदान हे खूप महत्त्वाचं आहे आणि तेही मोठ्या प्रमाणात आहे. तर या संपूर्ण लोकसभा मतदारसंघांमध्ये महाराष्ट्रातील जे 48 मतदारसंघ आहेत त्यापैकी मराठवाड्यातले जे मतदारसंघ आहे आणि लागून असलेले पश्चिम महाराष्ट्रातले जे मतदारसंघ आहेत त्यामध्ये मराठा फॅक्टर हा अत्यंत महत्त्वाचा ठरलेला आहे. आणि यामुळेच श्रीगोंदा या मतदारसंघामध्ये देखील जसे OBCंचं मतदान आहे त्याच पद्धतीनं मराठा समाजाचं देखील मतदान आहे. तर या ठिकाणाहून संमिश्र असा फाईट बघायला मिळू शकते आणि किंचितसं पारडं हे सुजय विखे यांचं श्रीगोंदा मतदारसंघामधनं जड जाऊ शकतं असं बोललं जातं आहे. या ठिकाणाहून कर्जत जामखेडचे जे आमदार आहेत रोहित पवार त्यांचं देखील चांगलं प्रस्थ हे श्रीगोंदा मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे थोड्या बहुत प्रमाणात कर्जत जामखेडचे आमदार असलेले रोहित पवार यांचा सपोर्ट हा निलेश लंके यांना श्रीगोंद्यामधनं मिळू शकतो आणि त्यामुळे इथे संमिश्र पद्धतीची फाईट ही होऊ शकेल. तर पुढचा मतदारसंघ आहे कर्जत जामखेड मतदारसंघ. 57.20% मतदान कर्जत जामखेड या मतदारसंघामधनं झालेलं आहे आणि कर्जत जामखेड या मतदारसंघात रोहित पवार यांचं चांगलं वर्चस्व आहे. ते सध्या तिथले विद्यमान आमदार आहेत आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्ये ते आहेत आणि निलेश लंके यांची देखील उमेदवारी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडनं आहे. त्यामुळे निश्चितच हे आघाडीमध्ये असलेले हे दोनही उमेदवार, त्यामुळे कर्जत जामखेडचं जे समीकरण आहे ते निलेश लंके यांना झुकतं माप देणारं समीकरण आहे. त्याचं कारण असं आहे की रोहित पवारांची ताकद ही कर्जत जामखेड, श्रीगोंदा तसेच शेवगाव या भागांमध्ये बघायला मिळते आणि रोहित पवारांची ही ताकद आता यावेळेस निलेश लंके यांच्या पाठीशी उभी राहील असं सांगितलं जातं. त्यामुळे विखेंसाठी देखील कर्जत जामखेड आणि श्रीगोंदा हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जसं विखेंचं प्रस्थ या ठिकाणी आहे त्याचबरोबर रोहित पवारांचं जसं वर्चस्व या ठिकाणी बघितलं जातं त्याच पद्धतीचं वर्चस्व हे मुंडे कुटुंबियांचं देखील बघितलं जातं. तर धनंजय मुंडे असू द्यात किंवा पंकजा मुंडे असू द्यात किंवा प्रीतम मुंडे असू द्यात यांनी या भागात चांगल्या पद्धतीचा जम बसवलेला आहे. लागूनच असलेलं पाथर्डी, शेवगाव हे देखील महत्त्वाचे मतदारसंघ यामध्ये आहेत. तर मंडळी, पाथर्डी शेवगाव हा मतदारसंघ देखील पुढचा आहे आणि यामध्ये 54.18% मतदान झालेलं आहे. तर पाथर्डीमधनं देखील चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद हा या निवडणुकीमध्ये सुजय विखे यांना बघायला मिळाला. पाथर्डीमध्ये देखील चांगल्या पद्धतीचं वातावरण हे सुजय विखेंसाठी अनुकूल होतं. परंतु कर्जत जामखेडचे जे आमदार आहेत रोहित पवार यांचा शेवगाव या विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये देखील चांगला प्रभाव आहे. त्यामुळे निश्चितच निलेश लंकेंसाठी देखील हा मतदारसंघ अनुकूल होऊन जातो. तर कर्जत, जामखेड आणि श्रीगोंदा हे तीन जे मतदारसंघ आहे यामध्ये जो उमेदवार लीडमध्ये जाईल तो उमेदवार विजयाच्या जवळ जाईल असं सांगितलं बोललं जात आहे. तर शेवगावमधनं 54.18% मतदान हे बघायला मिळालेलं आहे आणि या मतदारसंघाचा जर का विचार केला तर निश्चितच हा मतदारसंघ आता जरी निलेश लंके यांच्यासाठी अनुकूल वाटत असला तरी पंकजा मुंडे यांची किती जादू चालते किंवा धनंजय मुंडे यांची किती जादू चालते किंवा त्याचबरोबर भाजपचे जे वरिष्ठ नेते आहेत ते नेते मंडळी कशा पद्धतीनं करिश्मा या मतदारसंघांमध्ये करतात आणि त्याचा फायदा कसा सुजय विखे यांना होतो हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर मंडळी, महत्त्वाचं म्हणजे अहमदनगर अहिल्यानगर शहर, या शहरामध्ये 54.50% मतदान झालेलं आहे. शहराचा भाग हा खूप वेगवेगळ्या पद्धतीनं विस्तारलेला आहे. शहरामध्ये विविध जातीय समीकरणांचा विचार जर केला तर मुस्लिम बहुल भाग मोठ्या प्रमाणात आहे. OBC समाजाचे खूप सारं मतदान शहरामध्ये बघायला मिळतं. त्याचबरोबर मराठा समाजाचं देखील लक्षणीय मतदान या शहरामध्ये बघायला मिळतं. परंतु आपण जर का विचार केला तर अहमदनगर अहिल्यानगर शहर हे विखेंसाठी फार अनुकूल असल्याचं सांगितलं जातं. त्याचं कारण असं आहे की अहमदनगर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये हे जातीपातीच्या राजकारणापेक्षा इथे सगळ्या सोयऱ्यांचं राजकारण खूप महत्त्वाचं चालतं. कारण इथे जे काही नेते मंडळी आहेत ते प्रत्येकजण एकमेकांच्या नात्यामध्ये आहेत, सगळे सोयरे आहेत. तर या सगळ्या सोयऱ्यांच्या नात्या गोत्याच्या राजकारणात शहरामध्ये वास्तव्याला असलेले हे संपूर्ण मंडळी आहेत. त्यामुळे शहरामध्ये त्या त्या भागात, आता ज्या ठिकाणी हे वास्तव्याला असतात त्या त्या भागात, त्या त्या विभागात, त्या त्या वार्डामध्ये त्यांचा खूप चांगला प्रभाव हा निश्चितच असतो आणि त्यामुळे हे नात्यागोत्याचं राजकारण हे निश्चितच सुजय विखे यांच्या पथ्याला पडेल आणि शहरामधनं सुजय विखे लीडवर जाऊ शकतात असं देखील बोललं जातं आहे. त्या तुलनेत निलेश लंके हे पारनेरचे आहेत आणि शहरामध्ये तितकंसं प्रस्थ त्यांनी अजून निर्माण केलेलं नाही आहे. निश्चितच नवीन काही कार्यकर्ते जोडण्यात त्यांना यश आलेलं आहे, परंतु ते कार्यकर्ते की कशा पद्धतीनं शहरातील मतदान हे खेचून आणतात आणि आपल्या बाजूने करवून घेतात यावरती देखील सगळ्यात मोठी विस्त ही बघायला मिळणार आहे. तर म्हणजे अशा पद्धतीनं अहमदनगर अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर राहुरी, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, शेवगाव, आणि अहमदनगर अहिल्यानगर शहर असे विभाग विधानसभा निहाय विभाग इथे पडतात आणि त्याची ही टक्केवारी आहे. तर आता एक पोल जो आपल्याकडे समोर आलेला होता, या पोलच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. प्रशांत किशोर यांच्याकडनं हा कंडक्ट केलेला पोल आहे असं या इमेजमध्ये सांगितलं गेलेलं आहे. आणि या इमेजचा, या पोलचा जर का आधार आपण घेतला तर अहमदनगरमध्ये कुणाला किती मतदान पडू शकतं ते देखील यामध्ये देण्यात आलेलं आहे. तर अहमदनगरमध्ये निलेश लंके 6.5 लाख मतदान घेतील आणि त्यांची टक्केवारी 58 असेल. तर सुजय विखे पाटील हे 4.5 लाख 5 लाख इतकं किंवा यापेक्षा जास्त मतदान घेतील आणि 32 ही त्यांची टक्केवारी असेल असं सांगितलं जातं आहे. त्यामुळे अहमदनगर अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघामध्ये सुजय विखे हे 4.5 लाख इतकं मतदान घेऊ शकतील, त्यांची मतदानाची टक्केवारी 32% असेल. आणि निलेश लंके हे 6.5 लाख मतदान घेतील आणि त्यांची टक्केवारी ही 58% असेल असं फक्त सांगितलं जातं आहे. हा कयास आहे, ही फायनल आकडेवारी नाही आहे. निश्चितच यामध्ये निकालाच्या दिवशी जी आकडेवारी येणार आहे ती वेगळी असणार आहे. हे असंच होईल किंवा असंच होणार आहे हे आम्ही ठामपणे सांगत नाही आहोत, फक्त हा पोल किंवा एक अंदाज वर्तवलेला आहे. तर कृपया नागरिकांनी हा अंदाज म्हणूनच गृहीत धरावा, यामध्ये कुठलंही अधिकृत असं सांगणं आमचं नाही आहे. तर या संपूर्ण प्रकारामध्ये निश्चितच महाविकास आघाडी ही महाराष्ट्रामध्ये आता जर का अशा मतदारसंघांमधनं पुढे येत असेल तर महायुतीला जोरदार फटका बसण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते. मंडळी, आपल्याला आठवत असेल की शरद पवारांनी ऐन निवडणुकीच्या मध्यावधीमध्ये एक बॉम्ब टाकलेला होता की साधारणतः 30 ते 32 जागा ह्या महाविकास आघाडीच्या येतील. आता ते कोणत्या बेसवर बोललेले होते किंवा त्यांनी त्यांचं जे आकलन आहे ते कशा पद्धतीनं त्यांनी केलेलं आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार जर आपण केला तर निश्चितच शरद पवार हे एक ज्येष्ठ नेते आहेत. प्रचंड वेळ त्यांनी दिल्लीमध्ये घालवलेला आहे. मंडळी, आपल्याला जर का विचार केला तर 1990-92 नंतर ते पूर्ण वेळ दिल्लीच्या राजकारणामध्ये सक्रिय होत आहे. पंतप्रधान पदापर्यंत त्यांनी मजल मारलेली होती आणि अशा वेळेस त्यांचे जे काही नेटवर्क्स आहेत किंवा त्यांचे जे काही माहितीदार आहेत त्यांच्याकडनं घेतलेली माहिती, कोणत्या विभागात काय काय सुरू आहे अशी जी घेतलेली माहिती आणि त्या माहितीच्या आधारावरती त्यांनी केलेलं आकलन हे निश्चितच महत्त्वाचं आहे. तर निवडणुका पार पडलेल्या आहेत, या उमेदवारांचं भवितव्य हे आता मतदार मतपेटीमध्ये कैद झालेलं आहे. परंतु येणाऱ्या काळात कशा पद्धतीनं या निकालाची प्रतीक्षा आपण करतो आहोत ते देखील महत्त्वाचं आहे. तर मंडळी, सध्या तरी अहमदनगर लोकसभा मतदारसंघामधनं निलेश लंके हे विजयाच्या जवळ जाऊ शकतात असं सांगितलं बोललं जाऊ लागलेलं आहे. परंतु सुजय विखे हे देखील काही साधारण उमेदवार नाही आहेत. ते प्रचंड मुरलेले आणि त्यांची पूर्ण पिढी ही राजकारणामध्ये आहे, त्यामुळे सुजय विखे हे देखील करिश्मा करणारच आहेत. तर करिश्मा होतो कसा हा निकालाच्या दिवशी आपल्याला लक्षात येणार आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं या मतदारसंघामध्ये, अहिल्यानगर अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये कोण उमेदवार विजयाच्या जवळ जाईल, कोण उमेदवार बाजी मारू शकेल, हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.